जय शिवराय आज आनंद होतो एका समाजामध्ये काम करत असताना आपलं काम अशा लोकांपर्यंत पोचतोय का त्यांचा आशीर्वाद आपल्या शिवकार्याच्या पाठीशी तर मी आत्ता छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले किल्लेशिवने त्याच ठिकाणी तर आपल्या आश्रमातले एक बाबा सकाळी साडेतीनला एक्स्पायर झाले तर सरकारी गावाकडनं त्यांचा पोस्टमॉर्टम वगैरे सरळ पोलिसांची प्रोसेस चालू होती आणि आनंद होतो बाबा आणि आजी आज, आज आपल्या कार्याला खास भेटण्यासाठी पुण्यातून आप्पा बळवंत चौक येथे धावणावरून ते बसने प्रवास करत आपल्या शिवजन्मभूमीत आले आणि त्यांनी आपल्या जे जन्मांना छोटीशी भेट घेऊन आले तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत पहायचं कारण नाही की मी काम करत असताना आर्सनी भरपूर येत असताना अशा वडील माणसांचा आज आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे म्हणून मी चांगल्या प्रकारे काम करू शकतो तर आत्ता ते आश्रमात चाललेले आहेत मी नेमके आता मला अजून पोलीस स्टेशनला आहे तर त्यांना म्हणलं तोपर्यंत तुम्ही पुढं जा की नारराजांचं दर्शन वगैरे घ्या आणि आश्रम पहा त्रास वाटते काय नाही तर खरंच हा महादेवांचा आशीर्वाद आहे छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आहे आ, काम करत असताना अशी अनोळखी लोकं भेटत गेली की आपल्या कुटुंबाचा एक भाग झाली तर तुम्हाला खरंच उदंड आयुष्य लागू हे मी आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि दादा आणि ताई सोबत आज म्हणजे बस मी प्रवास करून आले तर आपल्याकडे काय आपल्याकडे किती गाड्या गोड्यात याला महत्त्व नाही आपली या मदत करण्याची इच्छाशक्ती किती होती हीच याच्यातून एक छोटंसं उदाहरण आहे तर दादाही धर्मासाठी काम करतात सनातनी धर्माचं काम करतात तर अशा माणसाचा जर आपल्या पाठीशी आशीर्वाद होते तर दादाही दोन शब्द बोलतील बोला आम्ही सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती समिती यांच्यातर्फे पुण्या पुणे शहरमध्ये पुणे शहर पुण्याचा आजूबाजूचा भाग सातवड कोरंदा जेजुरी हा इकडला भाग सगळा बघितला जातो असतात हिंदूंचं संघटन होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रत्येक गोष्ट आपण आहे अलाद जियार या अनेक गोष्टी आहेत हे आपल्यापर्यंत आलेले आहेत पुढे सहभाग करतो पुढाकार म्हणजे भरपूर आहे मला का बसून फोन चालले ते आपुलकीनी फोन करताना एक आनंद वेगळा असतो मी त्यांच्या नातवाच्या वयाच आहे तर आज खरंच का ते आज आपले इथं आले तर म्हणलं पहिलं तुम्ही आज आश्रमाचं दर्शन घ्याल तिथून गणराईचं दर्शन घ्या तिथूनच आपल्या शिवगेरी किल्ला आश्रम भगीपेक्षा आपलं पुढं पाहू शकणार आहे नक्कीच आताच अकेश आहे बऱ्याच वेळी ठिकाणी वेस्पात काळे पाहिजे त्यांचे काही असं नाही त्यांना गाठी बिटे देतो आणि त्यांना काय अडचण पाहिजे तेरा पाहिजे गे तांदूळ पाहिजे ते सप्लाय नाही व्हिडिओ पाहिल्यावर नक्की शेअर करा आणि इंस्टाग्रामला आपले हेच अकाउंट आहे याला फॉलो करा हे फॉलो वगैरे करण्यासाठी व्हिडिओ टाकत नाही फॉलो नाही केलं तरी चालेल हे काही फॉलोअर्स पडायचं काम नाही तर छत्रपती शिवरायांचा एक विचार आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवतो तर नाच गाण्याचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा कामाच्यात एक चांगलं काम चालले तर त्याच्या पाठीशी करा नक्कीच तो एखादा नाच गाण्याचा व्हिडिओ लाईक करण्यापेक्षा एखाद्या गरिबांचा पाऊस आली जरा असं कुठं पाऊस आपलं आयुष्य झगत असेल यांचं चांगलं होईल तर विचार करा आणि आपल्या आपल्या परीने आपण या कामाच्या पाठीशी बघा जे जमान असतो जे इंडियो एक सुरक्षा सगळं होतं